जय हिंद भावानो. RTIचा रिप्लाय भावानो आलेला आहे भावानो. SSC GDसाठी भावानो कॉम्पिटिशन किती आहे, यावर्षी किती फॉर्म गेल्यात भावानो आणि लास्टच्या दिवसात भावानो काय काय करायचं आहे हे सगळं भावानो आजच्या व्हिडिओत बघणार आहे. वेळ न घालवता भावानो चालू करूया. भावानो टोटल फॉर्म गेल्यात भावानो 48,83,000, 48,83,309 टोटल फॉर्म. कॉम्पिटिशन भावानो 191+ candidate, 191+ candidate. Exam date भावानो टेंटेटिव्ह आपल्याला माहीत आहे 23 फेब्रुवारी, 23 फेब्रुवारी. लास्टचं भावानो 30 डेज जवळपासच्या आसपास 30-35 दिवसच राहिल्यात. काय करायचं भावानो, स्टेप 1 सांगतो आपण काय काय करायचं. सगळ्यात अगोदर भावानो आपल्याला daily mock test द्यायच्याच आहेत भावानो. 1 द्या, 2 द्या, 3 द्या, पण जवळपास माझं म्हणणं आहे की 2025च्या सगळ्या कंप्लीट करा. 42 शिफ्ट आहेत म्हणजे 42 पेपर आहे. जवळजवळ दररोज एक जरी केला तर जवळपास 30 दिवसात 30च्या आसपास तरी होते. त्यामुळे भावानो मॉक टेस्ट द्या. स्टेप 2 भावानो तिची भावानो ॲनालिसिस करा. कशी करायची भावानो, जे जे चुकले रॉंग, जे जे चुकले त्याच्यासाठी भावानो एक नोटबुक तयार करा. नोटबुक आला, नोटबुक आला आणि ते भावानो आपलं का चुकलंय त्यावर भावानो आपण पुस्तकातला बघून आपण सोडवू शकताय किंवा ChatGPTचा वापर करा. आणि ते भावानो कसं चुकलंय काय त्याच्या भावानो शॉर्ट ट्रिक आहे हे सगळं भावानो वाचा, म्हणजे हे करा, त्या नोटबुकमध्ये लिहा. आणि पुढच्या वेळी जेव्हा दुसरी मॉक टेस्ट देणार त्यावेळी भावानो हे चुकता कामा नये, पहिल्या मॉक टेस्टमध्ये दिलेलं चुकता कामा नये, एवढंच आहे भावानो. त्याच्यानंतर भावानो स्टेप नंबर 3, हे सगळं भावानो डेली करायला लागणार आहे. Daily Hindi, Hindi, reasoning, maths, GK. तुम्हाला सांगितला रेशो 18 18 15 15 प्लस 10 प्लस. भावानो असाच आपल्याला रेशो ठेवायचा, एवढं लक्षात ठेवा. एवढं झालं. त्याच्यानंतर भावानो शेवटच्या ह्याच्यात भावानो चुका करायच्या नाहीत. कुठल्या कुठल्या, न्यू बुक वापरायचं नाही भावानो कुठलंच.
त्याच्यानंतर भावांनो यूट्यूब नको ते बघायचं नाही भावांनो. जे आपण ज्या सरासनी हे केले, जे आपण पहिल्यापासून जे सर आहेत ते त्यांच्याकडनं शिका नको. आता नवीन शिक्षक जर बदलला तर भावांनो त्यांची ट्रिक आणि पहिल्या शिक्षकांची ट्रिक भावांनो बदलू शकते. त्यामुळे भावांनो हाय ते शिक्षकांचा व्हिडिओ बघा. आणि भावांनो लास्टचा म्हणजे एका सब्जेक्टवर अडकायचं नाही. आता GK GS, आता GK GS भावांनो, आता GK GS time खाणारा विषय आहे. ह्याच्याकडे भावांनो मॅक्सिमम 30% द्या, पण हिंदी, रिझनिंग आणि मॅथ्स ह्याच्याकडे भावांनो 70% एवढा भावांनो रेशो ठेवा. आणि आपल्याला मार्क किती काढायचे आहेत तुम्हाला सांगितले, 120 टार्गेट 160 पैकी महाराष्ट्र, महाराष्ट्र आणि 90+ भावांनो हे टार्गेट आहे कर्नाटक, एवढं लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला भावांनो विसरू नका. जय हिंद.